संतांची पावनभूमी असणाऱ्या अहमदनगर शहरात दिंड्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आपल्या घरी येणाऱ्या दिंड्या तसेच आपण या दिंड्यांचे कसे स्वागत करता हे आपण दाखवू शकता नगर संघर्ष चॅनलवर. संपर्क एकोणनव्वद पंच्याहत्तर सत्याहत्तर सत्तर सत्तर.
नमस्कार, पावले चालती पंढरीची वाट या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उस्सल. संत श्रेष्ठ निवृत्ती महाराज यांच्या पालखीचे अहमदनगर शहरामध्ये आगमन झाले आहे. ही पालखी दोन दिवस अहमदनगर शहरामध्ये मुक्कामास असते. या दिंडीचं कशा पद्धतीने ठिकठिकाणी स्वागत झालं ते आपण पाहणार आहोत.
संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या दिंडीचे पिंपळगाव माळवी येथून अहमदनगरकडे प्रस्थान झाले आहे. दिंडीमध्ये जवळपास तीस ते चाळीस हजार वारकरी सहभागी झाले. संत निवृत्ती महाराज यांची दिंडी आज सायंकाळी अहमदनगरमधील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे मुक्कामी असणार आहे. अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये दिंडी नगरच्या दिशेने मार्गस्थ झाली आहे. नगरमध्ये ठिकठिकाणी या दिंडीचं भव्य असं स्वागत करण्यात आले. नगर छत्रपती संभाजीनगर रोडवर ही दिंडी आली असता चिपाडे मित्र परिवाराच्या वतीने या दिंडीचे भव्य असे स्वागत करण्यात आले. या ठिकाणी डीजेवर पांडुरंगाची भक्तिमय गीते लावण्यात आली होती. या गीतांवर वारकऱ्यांनी ठेका धरून मन मुराद असा आनंद लुटला. या दिंडीमध्ये एक वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी देखील या दिंडीचं भव्य असं स्वागत केलं. हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश दिला. यावेळी पोलिसांनाही नाचण्याचा मोह आवरता आला नाही. नेहमीच तणावामध्ये राहणारे पोलीस देखील ज्ञानोबा माऊली या गाण्याच्या तालावर थिरकू लागले. पाहूया या दिंडीची काही क्षणचित्रे.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
Dnyanoba Mauli Tukaram. Dnyanoba Mauli Dnyanoba Mauli Dnyanoba Mauli Dnyanoba Mauli. Dnyanoba Mauli Tukaram Tukaram. Dnyanoba Mauli Mauli Tukaram. हो ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली ओ ज्ञानोबा माऊली. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी.
मनाला उधाण देहाला छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
जर का आपण पाहिलं तर निवृत्तीनाथ महाराजांची जी दिंडी आहे ती समोर आपण पाहू शकतो की समोरच्या साईडला ही दिंडी आहे आणि ही दिंडी नगरमध्ये आलेली आहे आणि सर्व वारकरी जे आहे ते हजारोच्या संख्येने या ठिकाणी आहे. आपण वारकऱ्यांसंग चर्चा करणार आहोत की कसं वाटतं, कसं एकंदरीत स्वागत झालं?
आम्हाला एक मी नगर आनंद आनंद वाटतो. आम्हाला मी पायदिंडी करत असतो, मला खूप आनंद वाटतो.
नगर जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने स्वागत होतं, ज्या पद्धतीने तुम्ही नाचता, काय एकंदरीत
खूप खूप आनंद वाटतो, एक आनंद वाटतो, काहीच वाटत नाही, पाय दुखते नाही, हात दुखते नाही, काहीच वाटत नाही, एकदम आनंद वाटतो.
या ठिकाणी काही जे स्वागत करतात ते आपल्यासोबत आयोजक, त्यांच्याशी आपण या ठिकाणी कशी वाट बघत असतात तुम्ही दिंडी येण्याची, काय आगमन झाले आज, काय सांगताल एकंदरीत?
आज आम्ही येथे प्रत्यक्ष दोन तीन दिवसापासून करू राहिले की आजचा मुक्काम पुढे असेल, उद्याचा मुक्काम पुढे असेल, कधी आमच्या दारात येईल. आणि आम्ही आमचं जे वाटप असतं मित्रमंडळींतर्फे जेवढं केलेलं असतं वाटप सहकार्य असतं ते आम्ही ना सकाळी अकरा वाजल्यापासून चहा, केळी, राजगिरा लाडू याचं वाटप करतो.
पोलिसांचं सुद्धा पाय भरताना पाहिले, एकंदरीत काय एकंदरीत वातावरण असतं?
दिंडी म्हटलं की हा महाराष्ट्राचा सण आहे आणि या दिंडीमध्ये वयोवृद्धापासून लहान मुलांपर्यंत जे असतं ते सण गजर करत पुढे चाललेले असतात. अशा ठिकाणी गाणे लावले होती, देवाचं गाणे लावले होते, कोणाचाही पाय फिरकणारच नाही. त्यामुळे पोलीस काय आणि वयोवृद्ध काय आणि नवीन मुलं काय, त्यामुळे खूप आनंदीमय भक्तिमय वातावरण तयार झालेलं असतं इथं.
निश्चित आपण पाहिलं तर सगळेजण जे आहेत त्यांचे पाय इथे फिरताना आपण पाहिले आणि ज्ञानोबा माऊलीच्या गजरामध्ये या ठिकाणी सगळेजण नाचत होते. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट जर का आपण पाहिली तर नगर जिल्ह्यामध्ये, नगर शहरामध्ये ज्यावेळेस ही दिंडी येते त्यावेळेस एक आनंद वेगळा असतो. आता ही दिंडी जर का आपण पाहिलं तर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जाणार आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा प्रशासनाने मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सोय केलेली आहे. निवृत्तीनाथ महाराजांची दिंडी ज्यावेळेस नगर शहरामध्ये येते त्यावेळेस जर का आपण पाहिलं तर सर्वच ठिकाणी जोरदार असं स्वागत केलं जातं. परंतु जर का आपण पाहिलं तर काही दिवसापासून आपण पाहतोय की जातीवादी शक्ती ज्या आहेत त्या कुठेतरी social media च्या माध्यमातून असेल किंवा इतर माध्यमातून असेल ते आपल्या देशामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु जर का या ठिकाणी आपण पाहिलं तर हिंदू मुस्लिम हे एकत्रित या ठिकाणी येतात, दिंडीचं स्वागत करतात. काही तरुण वर्ग आपल्यासोबत आहे, आपल्यासोबत तल्ले साहेब आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. कशा पद्धतीने तुम्ही या सर्व कार्यक्रमाकडे पाहतात?
आपण सगळेजण पाहतो की दरवर्षीप्रमाणे वारकऱ्यांचा हा खूप मोठा सण उत्सव प्रमाणे या ठिकाणी या वारीचं त्या ठिकाणी साजरी होत असती व संत निवृत्तीनाथ महाराज यांची वारी जी दिंडी आहे ती आपल्या नगर संभाजीनगर रोडनी दरवर्षी जात असती व या ठिकाणी आमचे मित्र श्री बाबू शेठ चिपाडे व त्यांचे बंधू सनी शेठ चिपाडे हे त्यांचं कुटुंब व सर्व मित्र परिवार या ठिकाणी या संत निवृत्तीनाथांच्या दिंडीचं स्वागत मोठ्या प्रमाणात करत असतं व त्या ठिकाणी अल्प अल्प उपहाराची सोय सुद्धा त्या ठिकाणी भाविकांसाठी करतो. आम्ही सर्व मित्र परिवार या भाविक भक्तांना आणि वारकरी जे या रोडवरून जातो तो आमच्या आग्रह खातर या ठिकाणी थांबतात, त्यांना आम्ही परमेश्वराशिवाय कमी मानत नाही. साक्षात पंढरपूरच्या पांडुरंगांचं रूप त्या वारकऱ्यांमध्ये आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतं व आमचं दर्शन या ठिकाणी या ठिकाणी घडतं व आमचं वर जो प्रेम हे वारकरी मंडळी करतात त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. व दरवर्षीप्रमाणे यावर्षी या ठिकाणी खूप मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी वारकऱ्यांचा हा नियोजनबद्ध कार्यक्रम पार पडलेला आहे व मी आपल्या सर्व मित्र परिवार या ठिकाणी आले, चिपाडे परिवार असेल, आमचा कडिले परिवार असेल, यांच्या वतीने सर्वांचा आभार मानतो व सर्व महाराष्ट्रातील जनतेला असेल, अहमदनगर मधील जनतेला असेल, पंढरपूरच्या या वारीनिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
निश्चित जर का आपण पाहिलं तर मुस्लिम बांधव सुद्धा आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय काय सांगताल एकंदरीत?
काही नाही, आजचं हे जे काय चाललंय याच्या काळामध्ये सगळं चाललंय, हिंदू मुस्लिम असं काही नाहीये. आता इथं आमच्या अख्ख्या पूर्ण परिवारामध्ये आम्ही दोन तीन मुस्लिम मित्र आहोत, पण आम्हाला यांच्यामध्ये राहण्याचा कधीच कधीच जाणवत नाही की एक एक म्हणजे आपण हिंदू आहोत की मुस्लिम आहोत. आम्ही हे हे वारीचं इथं आम्ही स्वागत गेली अकरा ते बारा वर्ष आम्ही सलग इथं करत आहोत. आणि चिपा चिपाडे कुटुंबामध्ये मी एक मुस्लिम समाज असा व्यक्ती आहे की यांच्या भावासारखं मला यांनी नेहमी वागवलेला आहे.
अं, निश्चित आपण जर का पाहिलं तर हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन या ठिकाणी जर का आपण पाहिलं तर निवृत्तीनाथ महाराजांची दिंडी ज्यावेळेस नगरमध्ये आली त्यावेळेस आपल्याला पाहायला भेटला. अनेक ठिकाणी आपण पाहतो दिंड्यांना खांदा देताना आपण मुस्लिम बांधव बघतो, बंधू बघत आहोत. अनेक ठिकाणी आपण हिंदू बांधव हे अं, स- सवारी जेव्हा निघतात त्यावेळेस खांदा देताना पाहतो. मग प्रश्न हा उपस्थित होतो की हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये वाद नेमका कुठं आहे आणि त्यामुळे ही दिंडी हे याचं अतिशय उत्तम असं उदाहरण आहे.
अं, रामकृष्ण हरी. मी शांतराम चव्हाण, नाशिक तालुक्यात त्र्यंबकेश्वर येथे वासाळी माझं गाव आहे. आज जवळ सोळा सतरा वर्ष झालेले पायी दिंडी सोहळा आम्ही करतो आणि आज आमचं भाग्य का संभाजीनगरमध्ये आमच्या दिंडीचं प्रस्थान या ठिकाणी होतंय. असं होत असताना इतकंच नाही, जो आता जातीवादाचा ठेका कुठेतरी धरून राजकारणी करतात, वास्तविकरित्या हे केलं गेलं नाही पाहिजे. आज हिंदू मुस्लिम एक तरफ दाढ़ी एक तरफ शेंडी है, दाढ़ी शेंडी नाम दूजा है, दोनों का भगवान एक है. एक तरफ कुरान है, एक तरफ कुरान है, कुरान कुरान नाम दूजा है, दोनों का भगवान एक है. एक तरफ लुंगी है, एक तरफ धोती है, लुंगी धोती नाम दूजा है, दोनों का भगवान एक है. अरे सगळ्यांचं एक असताना कशाला या जातीवादीचं राजकारण करता? आणि आम्हाला एवढंच सांगावंसं वाटतं, अरे सर्व अन्न जर बघितलं कुणाचं, हे हिंदूचं, हे आमच्याचं, हे आमच्याचं, हे रक्त जरी तपासलं वेगवेगळं आहे का? एकच आहे. म्हणून सर्वांनी जाती भावना न बाळगता सर्वांनी एका ध्वजाखाली या भारतीय संविधानाला पाळलं गेलं पाहिजे आणि या देशाची शान म्हणून आज आपण जन्माला आलो, त्या जन्माचं आपण सार्थक केलं आहे पाहिजे. सर्वांना मी पुन्हा एकदा जय हरी करतो. जय हिंद.
अं, निश्चित अं, कार्यक्रम झाला होता, परंतु अं, ते म्हणले एक अं, मुलाखत दिली आणि अतिशय चांगलं वाटलं त्यांच्याशी बोलून की आ- चांगला असा संदेश त्यांनी महाराष्ट्राला दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचा जर संदेश कोणाला दिला असेल तर तो त्या राजकारणी लोकांना दिलेला आहे की जे तरुण प- पोरांचे माती फिरवतात, परंतु त्यांचे मुलं कधी कोणत्या गुन्ह्यामध्ये नसतात, त्यांच्या मुलांवरती कधी गुन्हा दाखल होत नाही, परंतु गुन्हे दाखल होतात तुमच्या आमच्या सारख्या सर्वसामान्य माणसावर, आमच्या तुमच्या आमच्या मुलांवरती. कुठे जाऊ नका, पाहत राहा NAGARSANGHARSH NEWS चोवीस तास.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGAR SANGHARSH NEWS सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.